नंदगावातील त्या नंदलालाचं बालपण, जिथं प्रत्येक दिवस नवी लीला, नवी खोडी, पण त्या खोड्यांमागे लपलेला होता प्रेमाचा, आनंदाचा आणि भक्तीचा अमृत संदेश. आजच्या कथेत आपण जाणून घेणार आहोत कसा लहानसा कृष्ण आपल्या साध्या खोड्यांतूनही संपूर्ण गावाला आनंद देत असे. चला तर गोपाल, माखनचोर, नंदलाल या आपल्या प्रिय कान्ह्याच्या अद्भुत बाललीला पाहूया. नंदगावात आज सकाळ काहीतरी वेगळीच होती. गायींची घंटा वाजत होती, गोपबाल मंडळी इकडे तिकडे पळत होती आणि गावच्या बायका मात्र एक ओरड करत होत्या, अगं पुन्हा माखन नाही, कोण खातो असेल ब्र? सगळ्यांना उत्तर माहीत होतं, लाडका नंदलाल. यशोदा आई लाटणं हातात घेऊन दारात उभी होती. ती डोळे मोठे करून म्हणाली, कान्हा, तू पुन्हा माखनं खाल्लं का? कान्हा मात्र निरागस चेहऱ्याने मोठे डोळे मिचकावत म्हणाला, आई, मी मी तर गायींच्या पायात घंटा लावत होतो. पण त्याच्या ओठांच्या कडेला अजून माखनं चिकलं होतं. यशोदा हसू दाबत म्हणाली, अच्छा, मग हे काय ढमढम घंटा? कृष्ण हाताने तोंड साफ करत म्हणाला, हे हे गोपाळांनी लावलं असेल आई, मी तर खूप चांगला मुलगा. इकडे गोपबाळांनी तर आधीच सगळं नियोजन केलं होतं. त्यांना एक खेळ जमायचा, कान्ह्याला पकडायचं. पण कान्हा सर्वांना हुशारीने चकवत असे. कधी गायांच्या मागे लपून, कधी बासरी वाजवत त्यांना मोहित करून, तर कधी एखाद्या झाडावर चढून माखनाची हंडी घेऊन बसत असे. एके दिवशी गावातील सर्व बायका ठरवून बसल्या, आज माखन चोरी होणार नाही. त्यांनी हंडी उंचीवर, उंचीवर, आणखीन उंचीवर लटकवली. गोपबाळही गोळा झाले. कृष्णाने एकदम मजेत म्हटलं, अरे पण हे तर सोपं आहे. प्रेमाने उभं राहिलात की कितीही उंची गाठता येते. सर्व मुलं खिन्न होती, कान्हा, आज नाही जमणार. कृष्ण हसत म्हणाला, का नाही? आपण एकत्र आहोत ना. त्याने सगळ्या मुलांना हातात हात घ्यायला लावलं. कोणीतरी खाली उभा राहिला, वर दुसरा, अजून वर तिसरा, सगळे एकत्र उभे राहिले आणि प्रेमाने हसत खेळत मानवी मनोरा तयार झाला. वरती कान्हा हळूच चढला, त्या हंडीपर्यंत पोहोचला आणि ठक हंडी फुटली. माखन खाली ओघळला, सगळे बघतच राहिले. पण आश्चर्य म्हणजे कान्ह्याने माखन स्वतः खाल्लं नाही. तो सर्व मुलांना देत म्हणाला, मी एकटा जगायचा नाही, तुम्ही माझे मित्र. आनंद शेअर केला कीच वाढतो. गावातील बायका ही दृश्य बघून थक्क झाल्या. त्यांना उमगलं, कान्हा चोरी करत नाही, तो तर आनंद पसरवतो. यशोदा आईने कान्ह्याला मिठीत घेत म्हणाली, गोपाळा, तुझ्या खोडीतही प्रेम भरलेलं असतं रे. कृष्ण बासरी वाजवत हसला आणि त्याचा तो निरागस हसू संपूर्ण नंदगावभर पसरलं. अशी होती आपल्या लाडक्या नंदलालाची लीला, ज्याच्या खोड्यांमध्येही प्रेम, ज्याच्या नजरेत भक्ती आणि ज्याच्या बासरीत आनंदाचा सूर वाहत असे. कृष्णाने जगाला शिकवलं की खोड्या म्हणजे खोडकरपणा नाही, तर प्रेमाची भाषा आहे. पुढच्या भागात भेटूया आणखी एका सुंदर कृष्णकथेने. जय श्री कृष्ण.